मंडपात बसायचा. टेबल क्रमांक एकोणीस, केंद्र चौऱ्याहत्तर आणि तीनशे पंच्याहत्तर या संबंधित केंद्राध्यक्षांनी आपलं साहित्य टेबल क्रमांक.
अस्लम शेख शिपाई, बूथ नंबर एकशे एकाहत्तर, बासष्ट ए. तुम्ही एकशे बासष्ट जवळ थांबा, तिथे येईल तो. एकशे बासष्ट ए जवळ अस्लम शिपाई तुम्हाला शोधते. बारा नंबरचं बूथ. राखीव पीआरओ कुठे? पीआरओ भेटा त्यांना. टेबल नंबर सहा कोण आहे पीआरओ? टेबल नंबर सहा, टेबल नंबर सहा.
राखीव एफ पी ओ कोण आहे?